नमस्कार. संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणी बारामतीमध्ये रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी सर्वधर्मीय निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. मराठा क्रांती मोर्चा बारामती यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं असून या मोर्चामध्ये संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी वैभवी, त्यांचा भाऊ धनंजय देशमुख व संपूर्ण देशमुख परिवार उपस्थित राहणार आहे. दरम्यान या मोर्चामध्ये सर्वधर्मीय समाज बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात आलंय.
मराठा क्रांती मोर्चा बारामतीतर्फे बारामतीमध्ये सर्वधर्मीय निषेध मोर्चा हा दिनांक 8 तारखेला आयोजित केला होता. सदर मोर्चाच्या तारखेमध्ये थोडा चेंज झालेला आहे आणि हा मोर्चा दिनांक रविवारी दिनांक 9/3/2025 रोजी घेण्यात येणार आहे. याची सर्वांनी प्रथमतः दखल घ्यावी. या मोर्चामध्ये संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी वैभवी, त्यांचा भाऊ धनंजय देशमुख व त्यांचं परिवार हे सर्वजण त्या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. त्यांच्या येण्याच्या काही त्या 8 तारखेच्या अडचणीमुळे हा मोर्चा 9 तारखेला घेण्यात येणार आहे. जी घटना संतोष देशमुखांच्या बाबतीत घडली ती इतर कोणाच्याही बाबतीत घडू नये, त्यामुळं समस्त बारामतीकरांनी 9 तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मराठा क्रांती मोर्चा बारामतीतर्फे सर्वांना करण्यात येत आहे.
एक मराठा.